गेल्या आठवडाभर महाराष्ट्रासह लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस पडला. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या नुकसानीबरोबरच काही गावामध्ये घरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले, पडझड झालेले आहे. तसंच नुकसान आज चाकूर तालुक्यातील हे ॲडव्होकेट जवादे सर आहेत, त्यांच्या घरावर वीज पडल्यामुळं बरंचसं काही नुकसान झाल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येते. एकंदरीत या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात किंवा भिंतींना तडे वगैरे, एकंदरीत काय नुकसान झाले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, स्वागत आहे आपल्या A T N Marathi या चॅनलमध्ये. ही घटना कधी झाली आणि किती वाजता घडली?
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंगलदास गणेश जवादे, चाकूर येथे मी दोन हजार दोनपासून वकिली करतोय आजतागायत. मी चाकूर येथे नांदेड लातूर रोड लगत दक्षिण बाजूला दोन हजार अकरा बारामध्ये नवीन बिल्डिंग बांधलेली आहे. दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मी चाकूर न्यायालयातून लातूर न्यायालयात काही प्रकरणामध्ये काम करण्यासाठी न्यायालयात गेलो होतो. त्या दिवशी माझी पत्नी आणि माझा मुलगा दसऱ्यानिमित्त स्वच्छतेचे कामं करत होते. पाच ते सहाच्या दरम्यान जोराचा वारा, पाऊस, वादळ आणि विजांचा कडकडाट यामध्ये माझ्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात वीज पडून त्या विजेच्या प्रादुर्भावामुळे किंवा त्याच्या आवाजामुळं भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, जे की पैशाच्या स्वरूपात काउंट करता येत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर दुसऱ्या मजल्यावर पाण्याचा हौद आहे, जे की एक पंधरा एक हजार लिटरचा असेल. त्या विजेमुळे तो हौद हौद लिकेज झालेला आहे. तसेच कंपाऊंडला तडे गेलेले आहेत, बिल्डिंगला तडे गेलेले आहेत आणि आतून आतमध्ये जर बघितलं हॉलमध्ये पीओपी सगळी खिळखिळ झालेली आहे, भिंती खिळखिळ झाल्यासारख्या झालेल्या आहेत. आता हे फक्त दिसायला घर राहिलेलं आहे. जर दोन चार किलोमीटर जर वीज पडली असेल तर त्याचा प्रादुर्भाव दोन चार किलोमीटर परिसरात दिसून येतो. हे तर माझ्या घरावर वीज पडलेली आहे. तर हे वीज पडल्यामुळं माझ्या घरातील जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, इलेक्ट्रिक वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिकमध्ये माझा टी व्ही आहे, पंचावन्न इंचीचा टी व्ही आहे, पुन्हा सी सी टी व्ही कॅमेरे आहेत हायक्विजनचे, डेल कंपनीचा मॉनिटर आहे, पुन्हा फॅन आहेत, जवळपास एल ई डी चाळीस एक लाईट आहेत, पस्तीस चाळीस एल ई डी लाईट आहेत, पूर्ण वायरिंग, तसंच इन्व्हर्टर जे आहे, पुन्हा डबल डोरचं फ्रीज आहे, पुन्हा वॉटर प्युरिफायर आहे, त्या याच्या याची कंपनी नाही हो, प्युरिफायर आहे. या सगळ्या वस्तू जळून खाक झालेल्या आहेत, निकामी झालेल्या आहेत. आणि या आवाजाच्या प्रादुर्भावामुळं माझ्या बेडरूममध्ये असेल, मुलांच्या बेडरूममध्ये असेल, त्या छताला किंवा भिंतीला तडे गेल्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे.
एकंदरीत या घटनेमध्ये आपण प्रशासनाला माहिती दिल्याच्या नंतर प्रशासनाच्या वतीने कोणी आलं होतं का, याची पाहणी वगैरे काही अहवाल पाठवण्यात आला का?
आले होते की मी सन्माननीय तहसीलदार साहेब आणि सन्माननीय डेप्युटी कलेक्टर मॅडम यांच्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी झालेल्या घटनेचे, कारण सुट्टी होती त्या दिवशी, झालेल्या घटनेची माहिती दिल्यानंतर प्रशासनाने सतरा तारखेला तलाठी सज्जा चाकूर गुंडे साहेबांना पाठवून दिले. गुंडे साहेब येऊन ध्वजारोहण झाल्याच्या बाद अकरा साडे अकराच्या आसपास त्यांनी येऊन त्यांनी पंचनामा अहवाल वगैरे तयार करून घेऊन गेलेला आहे.
आता एकंदरीत या घटनेमध्ये जवळपास घराबरोबरच इलेक्ट्रॉनिक वस्तू या सर्व जे काही आता नुकसान झाले या संदर्भात आपली काय मागणी असणार आहे शासनाकडे?
तर प्रशासनाला माझी विनंती आहे की इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, पुन्हा घराचे जे काही झालेले डॅमेज झालेलं आहे, पडझड झालेली आहे, प्रशासनाच्या वतीने जेवढं जास्तपणे जास्त सहकार्य करता येतं तेवढं सहकार्याची भूमिका प्रशासनाने दाखवावी. माझ्या जवळपास एक पंचवीस एक लाखापेक्षाही जास्तीचं नुकसान झालेलं आहे. जेवढं सहकार्य करता येतील प्रशासनाला ते सहकार्य करण्या सहकार्याची भूमिका प्रशासनाकडून मिळावी एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
एकंदरीत पाहायला गेलं तर या जवळपास घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि नवीन इमारतीमध्ये सर्व तडे गेल्यामुळं आता या घराचं नुकसान झाल्यामुळं आर्थिक नुकसानाचा फटका यांना सहन करावा लागला आहे. नेमकं प्रशासनाची या पाठीमागे आता भूमिका काय असणार आहे, काय यांना मदतीच्या स्वरूपामध्ये काय देणार आहेत हे आपण पाहणारच आहोत. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, लातूर.